ती एक संधीप्रकाशाची वेळ होती. भारत अनेक अंधश्रद्धा, जातीभेद, धर्मविघटन आणि सामाजिक अस्थिरतेच्या गर्तेत अडकला होता. सर्वत्र अराजक, असहायता आणि दारिद्र्य यांचे साम्राज्य होते. असा काळात एका दैवी शक्तीचा अवतार पृथ्वीवर होतो, जो ना हिंदू होता, ना मुस्लिम, ना ब्राह्मण, ना सुफी. पण तो होता प्रेमाचा, करुणेचा आणि श्रद्धेचा एक जिवंत मूळ साईबाबा. त्यांच्या जन्माबाबत नेमकी माहिती इतिहासात नाही. काही कथांनुसार बाबांचा जन्म अठराशे अडतीस किंवा अठराशे एकोणचाळीसच्या सुमारास झाला. अनेक भक्तांनी त्यांचा जन्म पाथरी गावात एका ब्राह्मण कुटुंबात झाल्याचं मानलं आहे. त्या ब्राह्मण जोडप्याने त्यांचं नाव हरिभाऊ असं ठेवलेलं होतं असं काही कथांमध्ये सांगितलं जातं. पण नियतीच्या योजना काही वेगळ्याच होत्या. त्यावेळी भारतात मुस्लिम आणि हिंदू समाजामध्ये दुरावा वाढत चाललेला. आणि एका दिवस अचानक त्या दाम्पत्याच्या आयुष्यात वादळ आलं. एक खूप मोठं संकट त्यांच्यावर कोसळलं आणि त्यांनी त्यांना एक निसंतान फकीराच्या हवाली केलं. तो फकीर मुस्लिम होता, पण त्याच्या नजरेत धर्म नव्हता, त्याच्या नजरेत फक्त प्रेम आणि पालन होतं. त्या फकीराने या चिमुकल्या दिव्य बालकाची आईसारखी सेवा केली. बालक खूप शांत, मौनव्रती आणि विलक्षण तेजस्वी होता. तो लहानपणापासूनच लांबच लांब ध्यानात बसायचा, कोणत्याही मोहात न पडता आपले विचार ईश्वराकडे केंद्रित करत राहायचा. त्या फकीराचं देहावसान झाल्यानंतर दुसऱ्या एका सुफी संताने या मुलाची जबाबदारी घेतली. ते त्याला जंगलात घेऊन जात, ध्यान करायला शिकवत, साधनेच्या वाटेवर चालवू लागले. त्यांचं म्हणणं होतं, हा बालक साधा नाही, यामध्ये काही दैवी शक्ती आहे. त्या वयात जिथे इतर मुले खेळत, हसत, धावत असत, तिथे हे बालक शांत, गूढ आणि समाधीस्थ असायचं. एक लहानशा गुहेत बसून ध्यान करायचं. वनातल्या पशुपक्ष्यांसोबत संवाद करायचं. डोळ्यांमध्ये असामान्य तेज, चेहऱ्यावर शुद्ध सात्विकता आणि देहबोलीत अत्यंत नम्रता होती. कधी ते रामाचं नाव घेत असत, कधी अल्लाह मालिक म्हणत. त्यांच्या तोंडून कधी उपदेश निघत नसे, पण त्यांची कृती, त्यांची नजर, त्यांचं मौन हेच खरे उपदेश ठरत. अठराशे चौपन्नच्या सुमारास साईबाबा प्रथमच शिर्डीत आले. एका लग्नाच्या वरातीत त्यांचं आगमन झालं. त्यावेळी त्यांचं वय अवघं सोळा वर्षांचं होतं. त्यांनी गावाच्या वेशीबाहेर असलेल्या एका झाडाखाली आसन घेतलं आणि ध्यानस्थ झाले. गावकऱ्यांना त्यांच्या वागणुकीत गूढता जाणवली. कोणी त्यांना वेडं म्हणालं, कोणी मुसलमान फकीर समजून दूर राहिलं. पण काही लोक त्यांच्या डोळ्यांत आणि वागण्यात एक विलक्षण ओढ पाहत होते.
ते जरा वेळातच निघून गेले, पुन्हा काही वर्षांनी येण्यासाठी. आणि जेव्हा पुन्हा आले ते कायमचेच. अठराशे अठ्ठावन्न साली साईबाबा शिर्डीत दुसऱ्यांदा आले. यावेळी ते कायमचेच. त्यावेळी त्यांचं स्वरूप वेगळं होतं. डोक्यावर फाटका फेटा, अंगावर खादीचा साधा झब्बा आणि पायांत काहीच नाही. ते गावातील एका मोडकळीस आलेल्या मशिदीत राहायला गेले, जी पुढे द्वारकामाई म्हणून ओळखली जाऊ लागली. गावकऱ्यांनी पाहिलं, तोच तरुण फकीर पुन्हा परत आला आहे. काहींनी ओळखलं, काहींनी नाही. पण त्याच्या डोळ्यांत तोच तेज, वागण्यात तीच शांती आणि चालण्यात तेच संथ, गूढ पण आकर्षक स्वरूप होतं. ते मशिदीत एकटेच राहत. भिंती मातीने भरत. आपला स्वयंपाक स्वतः करत. गरजवंतांना अन्न वाटत आणि दिवसभर मौनात असत. लोक हळूहळू त्यांच्याकडे ओढले जाऊ लागले. साईबाबांनी राहायला निवडलेली मशीद जुनाट होती, पण त्याच ठिकाणी त्यांनी एक चैतन्यस्थळ उभं केलं. ते म्हणत, ही द्वारकामाई आहे. जिथे मी आहे तिथे द्वारका आहे. त्या मशिदीत त्यांनी अखंड धुनी पेटवून ठेवली. जोपर्यंत ते जिवंत होते तोपर्यंत ती धुनी अखंड जळत राहिली. ते रोज धूप अगरबत्ती लावत. भक्तांना उदी देत, म्हणजेच धुनीतून उरलेली राख. ती उदी अनेक आजारांवर औषध म्हणून वापरली जात असे. त्यांनी त्या मशिदीत पूजा केली, नमाज अदा केली, भजन ऐकलं, ध्यान लावलं. तेथील वातावरण हे धर्मांच्या पलीकडचं होतं. बाबा कोणताही चमत्कार स्वतःसाठी करत नसत, पण गरजूंसाठी, अडचणीत असलेल्या भक्तांसाठी ते आपल्या दैवी शक्तीने मदत करत. शमा माधवराव देशपांडे याला त्यांच्याशी अतूट नातं होतं. साईबाबांनी त्याला अनेक वेळा जीवघेण्या संकटातून बाहेर काढलं. एकावेळी एक बाई रडत रडत आली, तिचं मूल मरायला टेकलेलं होतं. साईबाबांनी उदी दिली, दे, काही होणार नाही. आणि खरंच ते मूल दोन तासांत उठून बसलं. एका वेळेस एका भक्ताला दूरच्या गावात असलेली त्याची पत्नी प्रसूती वेदनेत होती. साईबाबा शिर्डीत असूनसुद्धा म्हणाले, गाभारात शिरलो आहे, बाळाला हात लावतो आहे. आणि त्याचवेळी त्या बाईला एक तेजस्वी फकीराने मदत केल्याचं तिच्या नातेवाईकांनी सांगितलं. साईबाबा हिंदू होते की मुस्लिम? कोणी म्हणे तो फकीर आहे, कोणी म्हणे तो वैरागी आहे. पण बाबा म्हणत, ना मी हिंदू ना मुस्लिम, सर्व धर्म एक आहेत, सर्वांचा मालिक एक आहे. एकदा एक मुस्लिम माणूस नमाजासाठी बाबांकडे आला. बाबा म्हणाले, अल्लाह मालिक. दुसऱ्या दिवशी एक ब्राह्मण आला, त्याच्यासोबत गीतेचं पठण केलं.
कधी रामनाम, कधी कलमा. द्वारकामाई ही एक धर्माच्या वरची जागा झाली होती. साईबाबा दिवसातून दोन वेळा भीक मागायला गावात जात. पण ती भीक ते स्वतःसाठी कधीच वापरत नसत. त्यांनी एक हंडी ठेवली होती, जे मिळेल ते सगळं त्या हंडीत टाकलं जाई. संध्याकाळी तो स्वयंपाक तयार होई आणि कोणालाही उपाशी पाठवलं जात नसे. ते म्हणत, भुकेल्याला अन्न दिलं म्हणजे मला दिलं. देव उपाशी राहत नाही, उपाशी फक्त माणूस राहतो. त्यांचा प्रत्येक भक्त साक्षी होता की द्वारकामाईमध्ये कोणत्याही क्षणी शेकडो माणसांचं जेवण होई आणि ती हंडी कधीच रिकामी नसे. साईबाबांचं बहुतेक वेळ मौनात जायचं. ते खूप कमी बोलत आणि बोलले तर त्यात ब्रह्मवाक्य असे. कोणी त्यांना काही विचारलं तर ते म्हणत, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, मी आहे, काळजी करू नको. कधी ते गाभारात बसत, गूढ डोळे मिटून ध्यानस्थ होत. त्यावेळी कोणालाही त्यांच्या आसपास राहण्याची परवानगी नसे. भक्त म्हणत, बाबा आज समाधीत गेले आहेत. त्यांच्या चित्तशक्तीची गती इतकी तीव्र होती की अनेकदा त्यांचं देहभान जात असे. एकोणीसशे अठरा साल उजाडले. साईबाबा तेव्हा सुमारे ऐंशी वर्षांचे होते. त्यांचे शरीर खंगत चालले होते, पण डोळ्यातलं तेज अजूनही तेजस्वी होतं. काही दिवसांपासून ते अधिक शांत, अंतर्मुख आणि समाधीमध्ये जास्त वेळ रमणारे झाले होते. ते सतत आपल्या जवळच्या भक्तांना एकच गोष्ट म्हणत, मी लवकरच जाणार आहे, पण मी फक्त देह टाकेन, मी इथेच राहीन माझ्या भक्तांसोबत. एके दिवशी शमा माधवराव यांना त्यांनी जवळ बोलावलं आणि सांगितलं, शेगावला गेलास तर माझं दर्शन घेशील. शमा म्हणाला, बाबा, तुम्ही तिथं कुठे? ते फक्त हसले आणि म्हणाले, मी सर्वत्र आहे. हे ऐकून अनेक भक्त सुन्न झाले. त्यांना जाणवलं काहीतरी मोठं घडणार आहे. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा विजयादशमीचा दिवस होता. शिर्डीत उत्साह होता. बाबा सकाळपासूनच अत्यंत शांत होते. त्यांनी काही निवडक भक्तांना बोलावलं, प्रसाद दिला, काहींना उदी दिली आणि काहींना शेवटचा आशीर्वाद दिला. म्हणाले, मी जात आहे, पण माझ्या समाधीवर येणारा, श्रद्धेने येणारा त्याचे सगळे प्रश्न मी सोडवेन. दुपारच्या सुमारास ते द्वारकामाईतून उठले. त्यांनी चिवडा मागवून खाल्ला. मग ते थेट बुटीवाड्यातील वाड्याच्या सभागृहात गेले, जेथे पुढे त्यांची समाधी बांधली गेली. तेथे त्यांनी दोन उशा मागवल्या, एका हाताखाली एक आणि दुसरी डोक्याखाली.
डोळे मिटले, खोल श्वास घेतला आणि त्यांच्या ओठांवर शेवटची वाणी आली, अल्लाह मालिक. राम राम. त्यांच्या शरीराचा श्वास थांबला. एक अश्रू सरी ओघळल्या. गाव स्तब्ध झाला आणि द्वारकामाईतील धुनी शांत झाली. बाबांचे पार्थिव शरीर बुटीवाड्यातील सभागृहात ठेवण्यात आले. हजारो भक्त शिर्डीकडे धावले. कोणी न रडलेलं राहिलं नाही. हिंदू, मुस्लिम, शीख, पारशी सर्वजण साईबाबांच्या चरणाशी कोसळले. भक्तांनी निर्णय घेतला, बाबा जिथे शांत झोपले त्याच जागी त्यांची समाधी बांधण्यात यावी. त्या ठिकाणी आजचं प्रसिद्ध साई समाधी मंदिर आहे. बाबांचे अंतिम शब्द, मी येथेच आहे, मी कोणालाही टाकणार नाही, हे त्या समाधीच्या प्रत्येक दगडात गुंजत राहिले. साईबाबा समाधी घेतल्यावर सुद्धा त्यांचे चमत्कार थांबले नाहीत. उलट त्यांची शक्ती अधिक तीव्रतेने जाणवू लागली. एका अंध भक्ताला स्वप्नात बाबा दिसले. त्यांनी डोळ्यांवर उदी लावायला सांगितली. सकाळी तो उठला आणि त्याला पुन्हा दृष्टी मिळाली. एक बाई दररोज समाधीवर येऊन तिच्या मुलाच्या आजारासाठी प्रार्थना करत असे. एके दिवशी तिला बाबांची चाहूल लागली आणि दुसऱ्या दिवशी मूल बरे झालं. एक समाधीसमोर प्रार्थना केली, बाबा, मी उद्याच्या दिवशी नोकरी मिळवायला आलो आहे, साथ दे. आणि त्याला त्याच दिवसाची सर्वोत्तम नोकरी मिळाली. समाधीनंतर शिर्डी हे गाव बदललं. भक्तांची संख्या वाढत गेली. मंदिर बांधलं गेलं. ट्रस्ट स्थापन झाला. बाबा जगभर पोहोचले. अमेरिका, युरोप, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, सगळीकडे साई नावाचा झंकार गेला. प्रत्येक साईभक्ताच्या घरात, मनात आणि हृदयात त्यांनी जागा घेतली. त्यांच्या उपदेशांची चार मुख्य तत्व लोकांच्या जीवनात उतरली.